दिवसा तुझ्या आता रात्री खेळ चालू.
बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
इथे बॅटरी बघ. काय मी दिसणार नाही थांब जरा. दादा पुढे नको जाऊ.
हा, एक मिनिट, एक मिनिट. पिचकू भेटलं, पिचकू.
हवे बघ
हॅलो.
दाखव. या काय
मासे पकडायला तर आलोय आपण. माक बघ कोण कोण आहे आपल्यासोबत आहे. हाय राज, अक्षय, पिंट्या आणि सूरज, ज्याच्या मोबाईलवर मी शूट करतोय.
तुझ्या हातात मासे
माझा मोबाईल मी घरी ठेवलाय. पाऊस आलाय म्हणून आम्ही थांबलोय. मागे तुम्हाला आवाज येतोय, बेडकांचा आवाज येतोय खूप.
मोठं दाखवतोस का? बेडका पण दाखव.
आता मासे शोधायला निघालोय पुढे, पण पाऊस आलाय त्यामुळे मासा आणि पावसाचे जे ड्रॉप समजत नाहीत, त्यामुळे थोडं कन्फ्युजन आहे मासे मिळणं.
एका प्लॅनेट नका जाऊया आपण. त्या गावात
बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
इथे बॅटरी बघ. काय मी दिसणार नाही थांब जरा. दादा पुढे नको जाऊ.
हा, एक मिनिट, एक मिनिट. पिचकू भेटलं, पिचकू.
हवे बघ पायाखाली. नाही नाही. दिवसा तुझ्या आता रात्री खेळ चालू. हा व्हिडिओ कर आहे दादा, अशीच व्हिडिओ कर मी पाठव. रात्रीचे खेळ चालू. हा दादा.
बेडकांचा तुम्ही आवाज ऐकू शकता, केवढा मोठा आवाज आहे.
असं बरं बरं ते सारखा जातो.
कसा काळोखातला हा सगळा रात्रीचा खेळ चाले, तसा रात्रीच आम्ही मासे पकडतोय. फुल काळा कुट्ट अंधार आहे सगळीकडे, तुम्ही बघू शकता. त्यात बेडकांचा डराव डराव चाललाय आणि त्यातून पाऊस पण आलाय. एक वेगळाच थ्रिल आम्ही अनुभवतोय आता. बॅटरीवरचा हा सगळा खेळ आहे, तुम्हाला दिसणार नाहीत. प्रत्येकजण शोधतोय.
पाऊस नाही. चालू तर कर ना, भेटायच्या नंतर बघू आपण. आपण काय कटकट करून टाकू देतो अर्धा शर्ट असतो बा.
पाणी
पाणी झाला इथला मग.
कुठे जातोय?
मेलच तू पकडणार.
आता माझा पडतो.
अरे हातात कशा? हा मेला येडाच आहे काय? जा तिकडे, तिकडे जाऊया, तिकडे जा. आम्ही शोधतो शोध.
मोठा मोठा इकडे इकडे
एवढा मोठा होता मेल्या. किती नाव टाकेल?
काय थोडा पुढे गेला बघ.
राज पकड. राज राज जाते फक्त, पकडत तर नाही.
हॅलो.
नाही दाखव.
इथं असं रे. काय केलं राजीतला?
पागडा टाकला मी नव्हता पकडे.
गेलो लंडाच्या.
खाली गेला.
पाणी टाकला असेल का?
पिंट्या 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 पिंट्या.
हा.
हा बाबा बाबा बाबा, अबे इथे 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 कुठेतरी आहे. इथे इथेच मार.
इथे
हा इथे तुझ्या तू, हा तिथे तिथेच. नाही गेला, उड्या मारत होता.
दोन्ही चांगला का?
गेला.
नाही. काय ला? हा
याला काय पकडणार बाबा? मला तुझे
काय एकच पकडलं.
पाण्यात पाकाच टाकून टाकतो.
पाणी खदळ नको.
हाय हाय.
काय ना
उभे रे.
काय भेटते
चला.
मंदार.
मग
सूरज कडे.
सूर्याला.
तिथे राजू चालला काय भेटते
मंडळी, आपण आता chadhaniche mase पकडायला आलोय. पावसाने थोडीशी उसण घेतली, त्यामुळे मासे पकडायला आलोय. बऱ्यापैकी मासे मिळालेत आपल्याला आता. सगळे पावसाबरोबर जे पर्यातून वरती चढलेले आहेत ते मासे आपण आता पकडलेत. पूर्ण मळी पाण्याने भरलेली आहे. आता रात्रीचे साधारण 10 वाजलेत आणि आपण चौघ जण आहोत. माझ्यासोबत आहे 5 जण आहोत आपण. राज आहे, सूरज आहे, अक्षय आणि पिंट्या, असे आपण 4-5 जण आलोय. 2 छोट्या पागऱ्या घेऊन आलोत आपण मासे पकडण्यासाठी. तर 50-100 एक मासे मिळालेत आम्हाला.
नाही, फोटो काढला असं.
घाण बघ आहे.
घाण म्हणजे
पसर तर पसर असेल तुझ्या हातात.
कसं इथं इथं तो
तो कोणता आहे मासा मोठा? मळी आहे.
अंदाजे इथून.
मळी आहे का?
घाण पण मेला काय दुर्गा जावाचा आहे.
घाण लय तुझं, घाण टाकून. कशा?